जय शिवराय नमस्कार शेतकरी बांधवांनो आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल वर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच आपली बाजार समिती युट्यूब चॅनल वर एकच उद्देश माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारच्या शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर पा कापसाचे बाजारभाव महाराष्ट्रामधील बाजार समितींचे पाहुयात बाजारावती आवका सदतीस क्विंटल जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे दहा रुपये भिवापूरचे बाजारभाव पाव्यात आवका एकशे एकवीस क्विंटल जास्तीचे बाजारभाव सहा हजार चारशे रुपये सिंधी सेलू आवका एक हजार नऊशे तेरा क्विंटल जास्तीचे बाजारभाव सहा हजार पाचशे वीस रुपये वर्धा आवका आहे दोनशे क्विंटल जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये मारेगाव आवाकाय एकशे एकोणावीस क्विंटल जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास रुपये पुलगाव आवाकाय अकराशे क्विंटल जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये धन्यवाद मित्रांना दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका भेटूया पुढील व्हिडिओसोबत सोबत तोपर्यंत